तर आज आहे बघा सोमवार, छान अशी मस्त पूजा झाली. आदल्या दिवशीचा म्हणतात ना आराम असेल ना तर दुसऱ्या दिवशी छान असं बरं वाटतं. तर बघा आता सध्या ना असं म्हणजे रांगोळी काढायचं आता ते सवय झाली ना रोजची, तर आता खरंच अंगीवरणी लागल्या त्या काही गोष्टी. तर म्हणतात ना बराच आराम झालाय, घरी पण आराम झालाय, हॉस्पिटलला आराम, त्यामुळे आता बराच आराम झालाय. म्हटलं चला पूर्वपदार आता आपली लाईफ चालू करायला पाहिजे, कारण ते म्हणतात ना शो मस्ट गो ऑन, किती जरी काही प्रॉब्लेम असेल तरी आपण पुढे चालत राहायचं. तर बघा छान अशी पूजा झाली. त्याच्यानंतर उंबरठ्याची पूजा, फक्त एवढंच आहे की उंबरठ्याची पूजा करताना आता रांगोळ्यात सध्या आता म्हणतात ना असंच काय करते, कारण पायाने पूर्ण बसायचा प्रॉब्लेम असल्यामुळे कसं आहे माहितीये, पण त्यातल्या त्यात प्रयत्न करते की छान दिसली पाहिजे रांगोळी, तो उंबरठा असं छान दिसला पाहिजे की येणाऱ्याला ते असं म्हणजे घरात येताना खूप बरं वाटलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा असं छान मस्त देवपूजा केली. आज देवपूजेमध्ये तुम्ही आज बघा वेगळ्या फुलांची तुम्हाला आरस दिसेल आणि ती आहे जास्वंदाची. एरवी बघा दोन फुलं जेव्हा मी वापरते ना त्याच्यामध्ये मध्ये दुसरा कलर वापरते. तर सध्या झाडाला ना एवढा बहर येतोय ना सगळ्याच झाडांना, जास्वंद म्हणा, त्याच्यानंतर आता ही छोटी छोटी फुलं येतात ना आता गोकर्णाची, त्याला पण सध्या खूप बहर येतोय. म्हणजे जेवढी पण फुलझाडं आहेत ना त्यांना सध्या एवढा बहर येतोय बघा, गुलाबांना पण, त्याच्यानंतर तगरीची पण फुलं आता यायला सुरुवात झाली. तर बऱ्याचशा असं झाडाला ना आता सध्या खरंच खूप भरपूर फुलं येत आहेत आणि त्याचं रिझन आहे की ती फुलं का एवढी येत आहेत ते तुम्हाला कळेल, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर छान बघा सकाळच्या वेळी अशी पूजा करून घेतली, पण किती छान वाटतं बघा रंगसंगती ना, देवपूजा ना रंगसंगतीमुळे खरंच खूप उठून दिसते. तर छान अशी देवपूजा झाली. आणि जी झाडांना जे फुलं येत आहेत भरपूर सध्या, त्याचं सिक्रेट आहे तर हे पाणी, हे सिक्रेट पाणी. आता तुम्ही म्हणाल ते काय आहे, तर बघा कसं झालं की आता रोज मिस्टर झाडांना पाणी तर देत होते कारण हॉस्पिटलमध्ये होती म्हणून, पण ते कसं नुसतंच पाणी देत होते, त्यांना न्यूट्रिशन्स वगैरे असं झाडांना काय मिळत नव्हतं. आणि म्हणतात ना मूल जर आईपासून असं दुरावलं तर थोडं ते नाराज असतं, तसं झाडं माझी झाली होती, कारण त्यांना माझा टच नाही, कारण मला सवय होती रोज सकाळी उठलं का झाडांना एक झाडांवर असं हात फिरवायचा, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करायचा. कुठेतरी म्हणतात ना की जसं मूल ते मिस करतं ना तसं झाडं पण ते मिस करतात. तर म्हटलं आता ते आल्यानंतर दोन तीन दिवस झाले तरी बऱ्याच बघा झाडांना म्हणजे जिथे फुलं काढली जात नाही ना तर तिथे अशा शेंगा येतात, म्हणजे आपल्याला फळ मिळतं. तशा झाडांना पण सध्या ना फुलं येत होते. आणि आता नवीन नवीन जी रोपात हे बोलली तुम्हाला फांदीपासून तयार केलं रोप होतं, तर याला पण आता फुलं म्हणजे कळ्या भरपूर भरपूर यायला लागल्यात. तर अशाच अशी जेव्हा फुलां म्हणजे झाडांना जेव्हा फुलं येतात ना तर त्यांना न्यूट्रिशनची खूप गरज असते. म्हणून मी आई पहिल्यांदा आहे ना बाजारातून पहिल्यांदाच की मी बाहेरून खत मागवलंय. म्हणजे आतापर्यंत मी खतं बनवत होती स्वतःच घरी झाडांसाठी जे पण काय लागायचं ते, पण फर्स्ट टाइम आता म्हटलं चला बाहेरून सप्लिमेंट काहीतरी आता वापरावेच लागणार, कारण नाही होत आहे तेवढं पोहोचणं, म्हणतात ना तेवढं आता तब्येतीमुळे तेवढं साथ होत नाहीये. तर पहिल्यांदाच म्हटलं मी ही खतं आणली आहेत आणि आता ती वापरून बघणार आहे कशी आहेत ती, आणि मी लवकरच मग त्याचा तुम्हाला रिझल्टही सांगेन खतं कशी आहेत. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? तर आज मी तुम्हाला म्हणजे खतांबद्दल सांगणार होते. तर मोस्टली तुम्ही माझ्याकडे घरगुती खतं बघितली असेल, माझ्या याच्या आधी व्हिडिओ पण आहेत की घरगुती खतं आपण कशी तयार करायची. पण आता म्हटलं घरगुती खतांसोबत आता सप्लिमेंट म्हणून घ्यायची. तर तुम्ही म्हणाल, तुम्ही म्हटलं सांगू, कधीच आजपर्यंत मी सप्लिमेंट खतं आणली नव्हती, पण आता आणावं लागलं. त्याचं कारण आहे, कारण हे मधलं आजारपण, त्याच्यामुळे झाडांकडे झालेलं दुर्लक्ष. आणि बऱ्याचदा कसं होतं की आता मला वेळ तसा मिळत नाही म्हणा, किंवा आता घरात नॉनव्हेज बंद झालंय थोडं, त्याच्यामुळे मग ते नॉनव्हेजचे जे जे काय खत तयार व्हायचं तर ते बंद झालं, तर ते बनवता येत नाही. आणि काही खतं अशी असतात ना, ही उन्हाळ्यातच आपण बनवून ठेवू शकतो, कारण सगळीच खतं आपण एका सीझनला देऊ शकत नाही, कारण प्रत्येक सीझन प्रमाणे खतं द्यायची असतात. तर काही अशी खतं आहेत की जी बनवायला आता वेळ नाहीये म्हणा, किंवा तेवढा वेळ नाहीये माझ्याकडे. आणि काही खतं असं झालंय की आता बनवणं शक्य होत नाहीये, काही गोष्टी मिळत नाहीये. तर म्हटलं म्हणून मग यावेळी म्हटलं ठरवलं की चला आपण बाहेरचं सप्लिमेंट आणूया. आता तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर बघा, जेव्हा मूल आईच्या पोटात जन्माला येत असतं, जेव्हा आपल्याला कळतं, त्याच्यानंतर एखाद्या स्त्रीला बघा आपण सकस अन्न देतो का, तर ते मूल व्यवस्थित असं पोचलं गेलं पाहिजे, त्याची वाढ व्यवस्थित झाली पाहिजे. तसंच झाडांचं असतं, जेव्हा झाडांवरती कळ्या यायला कळ्या याव्या असं आपल्याला जे वाटत असतं आपण खतं देतो, आणि मग हळूहळू बघा झाडांना छोट्या छोट्या कळ्या यायला सुरुवात होते. आणि ह्या कळ्यांना व्यवस्थित त्या पोचल्या गेल्या पाहिजे, झाड व्यवस्थित फुलं. कारण एखादं फुल बघा कधी कधी बघा नर्सरीमध्ये तुम्ही जाल ना, तर एखादं फुल खूप मोठं असतं आणि काही काही फुलं बघा आपण छोटी आणतो, किंवा घरी आणल्यानंतर पण असं होतं बऱ्याचदा ना की आपल्याकडे एखादं फुल खूप मोठं फुलतं आणि नंतर मग फुलं लहान व्हायला लागतात. त्याचं कारण काय असतं माहितीये की त्यांना जे मिळणारं पोषक तत्व असतं ना ते, तर ते जर तुम्ही प्रॉपर जर त्या झाडांना मिळत नसेल ना, तर त्या झाडांची फुलं आहेत ना ही ग्रो करत नाही किंवा मोठी होत नाही. मग अशा वेळी काय करायचं आहे, तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची खतं द्यावी लागतात. आणि ही खतं कधी द्यायची असतात, तर जेव्हा झाडांना कळ्या यायला सुरुवात होते ना, त्याच्यानंतर पंधरा पंधरा दिवसानंतर तुम्ही ती खतं द्यायची. आता तुम्ही म्हणाल की खतं दिल्यानंतर ती जास्त होतील, म्हणूनच काय करायचं असतं तर सीझन प्रमाणे. आता गरमीच्या सीझनला जर तुम्ही शेणखत घातलं ना, तर नॅचरल त्या झाडामध्ये गरमी निर्माण होऊन झाडाची पानगळती होते आणि झाडाची पानं पिकून पडतात, कारण का तर शेणखत हे गरम असतं. आता सध्या जे वातावरण बाहेर जे चालू आहे बघा, त्याच्यामध्ये दिवसा थोडंसं गरम होतं, संध्याकाळच्या टायमाला थंडी लागते. आता तर दोन तीन दिवस झाले थंड खूप पडायला लागली. मग अशा वेळी जर तुम्ही जर खतं झाडांना देत राहाल ना, तर ती झाडांना सूट होत नाही. जसं आपल्या शरीराला सगळ्याच गोष्टी सूट होत नाही, जसं बाहेरचं वातावरण बदललं की आपल्या शरीरामध्ये जसं चेंजेस होतो तसंच झाडांचंही असतं. झाडांमध्ये पण जीव असतो, आत्मा असतो. जसं बाहेरचं वातावरण बदलतं तसं झाडांमध्ये पण चेंजेस होत असतात. मग अशा वेळी झाडांना कोणती खतं दिली गेली पाहिजे, तर त्याच्यासाठी म्हणून ही खतं वेगवेगळी द्यायची असतात.
तर आता मी सध्या बघा झाडांना आज ना लिक्विडचं खत दिलं. त्याच्यामध्ये मी काय केलं तर माझ्याकडे संत्र्याच्या साली होत्या, त्याच्यानंतर लसणाची साली होत्या, त्याच्यानंतर केळ्यां केळी होती दोन साली, त्याच्यानंतर कांद्याची साल होतं. तर ह्या चारींचं जे पाणी होतं ना ते मी झाडांना घातलं. आता त्याच्यात काही झाडांना पण बघितलं तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये की मी झाडांना आंघोळ घालत होती. का तर लसूण आहे, कांदा आहे ना, हे उग्र आहे. जर एखाद्या झाडावरती मिलीबग म्हणजे जे आपले म्हणतात ना किटाणू आपल्यावरती ते म्हणजे झाडांवरती फुलायला लागली की हे करतात, प्रहार करतात. मग अशा बघा व्हाईट कलरचं असं फंगस येत असतं किंवा मुंग्या येतात, तर त्या लागू नये किंवा त्या येऊ नये आणि की कुठे समजा क्वचित आली असेल तर त्या निघून जाव्या ना, म्हणून त्या झाडांना तशा प्रकारे मी आंघोळ घालत होती. तर बऱ्याचदा काय होतं माहितीये, बाहेरची जी आपण नर्सरीवाल्याकडनं जी खतं आणतो ना ती खतं ना झाडांना नुकसान देतात. म्हणजे काही वर्ष ती झाडांना फुलं देतात पण काही वर्षानंतर त्या झाडांना फुलं यायचं बंद होतं. पण जर तुम्ही नॅचरल पद्धतीने झाडांना जर खतं दिली ना तर ती झाडांची झाडांना जी येणारी फुलं आहेत ना ती वर्षानुवर्ष येतात. जसं आता माझ्याकडे बघा दोन गुलाबाची झाडं आहेत, एक सफेद कलरचं आहे आणि एक गुलाबी कलरचं आहे. आज कितीतरी वर्ष झाली ती माझ्याकडे झाडं आहेत, भले आता त्या फुलांची साईज लहान झाली कारण मला तेवढा वेळ त्यांना देता येत नाहीये, पण आजही त्यांच्यावरती त्या झाडांना कंटिन्यू फुलं आहेत, कारण त्यांच्यासाठी मी कोणत्याही प्रकारचं नर्सरीचं खत वापरत नाही. जी पण खतं आहेत ना ती मी स्वतः बनवते किंवा मग आता यावेळी मी आता हे सप्लिमेंट म्हणून खतं आणली. तर पहिलं खत मी घेतलं इथे बघा बोनमिल. आता बोनमिल मध्ये कसं माहिती, हे तुम्ही घरी बनवू शकता. आता हे कसं बनवतो तर आपलं अंड्यांचं टरफल असतात ना ती, त्याच्यानंतर जे आपण चिकन खातो त्या चिकनचे जे हाडं असतात ना ती स्वच्छ करायची, व्यवस्थित छान धुवायची वगैरे ती, त्याच्यानंतर मासा आपण जे फिश आणतो त्याच्यामधला जो मधला काटा असतो ना तर त्या सगळ्याचं मिश्रण जर आपण जर स्वतः बनवू शकलो ना तर त्याच्या कम्पॅरिझनला हे बोनमिल आहे. आता मी हे का आणलं तर सध्या माझ्याकडे नॉनव्हेज बनत नाही आहे, त्याच्यामुळे मग ते सुकत नाही आणि आता सुकायला ठेवायचे वांदे होतात, कारण मी आता दोन तीन वेळा माशाचे काटे वगैरे सुकत ठेवले होते पण मांजर येऊन सारखी <laughs> खाऊन जात होती, मग माझ्याकडे पर्याय नव्हता. आणि बोनमिल झाडांसाठी चांगलं असतं, कारण काय जसं म्हणतात ना कॅल्शियम, जसं आपल्या शरीराला कॅल्शियमची गरज असते ना तशीच झाडांसाठी कॅल्शियम, त्याच्यानंतर फॉस्फरस किंवा त्याच्यानंतर पोटॅशियम आहे, त्याच्यानंतर आयरन, ह्या गोष्टींची झाडांनाही तेवढीच गरज असते. म्हणून म्हटलं ते बोनमिल एक मागवलं. आणि दुसरं एक मी खत मागवलं ते आहे हे बघा नीमकलीचं. आता हे पण मी का मागवलं सांगते का माझ्याकडे तुम्हाला मी सांगितलं बऱ्याचशा झाडांना माती नाहीये, तर माती नाही म्हटलं म्हणजे तर मी जी रोजची जी निर्माल्याची फुलं असतात किंवा घरातला जो कचरा असतो तोच मी जो अगोदरची जी माझी माती आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करत जाते. आता कसं काय होतं गरमीच्या सीझनमध्ये त्याची माती होते, पण कधी कधी कसं असतं थंड पडतंय बघा आता वातावरण किंवा पावसाळ्यामध्ये ना मग त्या मातीला फंगस लागतो, तर ती फंगस लागू नये किंवा एखादे किडे पडू नये ना म्हणून त्याच्यासाठी म्हणून मी ही निमखळीची पावडर मागवली. आता हे पण जर तुम्ही आहे ना जर तुम्हाला कुठे कडुलिंबाचा पाला जर मिळत असेल, तुमच्या आजूबाजूला जर झाड असेल ना कडुलिंबाचं, तर त्या कडुलिंबाच्या झाडाची पानं आहेत, फळं आहेत, ही सुकवून पण तुम्ही याची पावडर करू शकता. पण आता माझ्याकडे ही दोन्ही गोष्टी माझ्या जवळपास अवेलेबल नसल्यामुळे मी आज पहिल्यांदा ह्या दोन खतांचं म्हणजे म्हटलं मी मागवली आहेत, मला वापरून बघायची कशी आहेत ती.
याच्या आधी मी थोडंसं छोटं मा एक शंभर ग्रॅम म्हणतात ना ते पाकिट आणलं होतं, ते मला म्हणजे ठीक वाटलं, म्हणजे आपण जे घरी बनवतो त्याच्या कम्पॅरिझन मध्ये ठीक वाटलं, म्हणून मी आता हे दोनच खतं मागवली आणि मला ही वापरून बघायची. तर कधी आहे ना, कधी कधी झाडांना आपल्याला असं काहीतरी वेगळं हे द्यावं लागतं. जसं आपण म्हणतो ना आपल्या शरीरासाठी आपल्याला जी अन्नाची गरज असते ती आपण घेत असतो, तर त्याचप्रमाणे झाडांना पण अन्नाची गरज असते, तर ती मिळवण्यासाठी अशा प्रकारची खतं करायची. नाहीतर मी तरी सांगेन सध्याचं जे वातावरण आहे ना ते बघता तुम्ही शक्यतो ना लिक्विड खतं द्या. आणि आता त्याच्यामध्ये कसं, आता बघा बऱ्याच जणांच्या घरी सँडविच बनवलं जातं, तर सँडविच बनवताना आपल्यामध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, कोथिंबीर यांचा जो पाला पाचोळा येतो तो, किंवा एखाद्या दिवशी बघा घरामध्ये आता थंडीचा सीझन आला तर मटार बाजारात भरपूर येतो, तर मटाराचा आपण आणतो, तर मटाराचे वाटाणे आपण घेतो आणि त्याची जी सालं असतात ना ती आपण टाकून देतो. तर ह्या ज्या पालेभाज्या आहेत ना, ह्या पालेभाज्या काय करायच्या, तर एक दिवस पाण्यात ठेवायच्या, त्याच्यानंतर ते पाण्यामध्ये थोड्याशा नरम पडतात आणि मग त्यांना सर्व मिक्सरला लावायचं आणि ते मिक्सरला लावलेलं जे मिश्रण आहे ना ते पाण्यामध्ये मिक्स करायचं. म्हणजे आता तुमचं अर्धा लिटर पाणी असेल आणि हे मिश्रणाचं, तर त्याच्यामध्ये अजून एक ते दीड लिटर पाणी ऍड करायचं आणि हे जे लिक्विड आहे ना हे सध्या तुम्ही झाडांना द्यायचंय. याचा अर्थ असं नाही की रोज द्यायचंय, जर अशा प्रकारे जर तुम्ही लिक्विड खत देणार असाल ना तर ते झाडांना आठ ते पंधरा दिवसानंतर द्यायचंय. पण नेहमी लक्षात ठेवा, लिक्विड खत जेव्हा पण तुम्ही झाडांना द्याल ना त्याच्या दोन दिवस आधी झाडांचं पाणी पूर्णपणे बंद करायचं, माती पूर्णपणे कोरडी असली पाहिजे. आणि नेहमी लिक्विड खत आहे ना हे संध्याकाळच्या वेळेला जेव्हा सूर्य अस्ताला जात असतो ना त्यावेळी हे द्यायचं आहे. भर उन्हामध्ये किंवा सकाळच्या टायमाला हे द्यायचं नाही, कारण तुम्ही दिल्यानंतर ते परत शोषलं जातं, ते झाडांच्या मुळापर्यंत जात नाही. त्यामुळे लिक्विड खतं जेव्हा पण तुम्ही कधी द्याल ना तर ती शक्यतो सूर्यास्ताच्या वेळेला द्यायची आणि ती पण दोन दिवस आधी झाडाचं पाणी पूर्णपणे बंद करायचे. आणि ही जी खतं आहेत ना ही जी आपण बाहेरचे आणतो, मग मी तर सांगेन की बाहेरची खतं शक्यतो झाडांना वापरू नका. आणि वापरायची झाली तर एक ठराविक खतं, म्हणजे जसं हे आता नीम केक आहे किंवा बोनमिल आहे, त्याच्यानंतर एक कंपो वर्मी कंपोस्ट येतं किंवा गांडूळ खत येतं, हे तुम्ही झाडांना घालू शकता. पण जी नर्सरीवाल्यांकडे बघा युरिया टाईप असतात, म्हणजे गोळ्यांचे असतात, साबुदाण्याच्या गोळ्या वगैरे असतात ना त्या टाईपमध्ये, तर ही खतं शक्यतो झाडांना वापरू नका. कारण ह्या खताने काय होतं माहितीये, ते ऍक्च्युली युरिया सारखं असतं, त्यामुळे झाडांना लवकर तुम्हाला फुलं देतं, फळं देतं, पण ती झाडं लवकर म्हणतात ना लवकर आपले साथ सोडतात, म्हणजे ती नंतर मग ती म्हणतात ना वांजोटी टाईप असतात ना तसं होतं, नंतर त्या झाडांना फुलं वगैरे येत नाही. आता माझ्याकडे जे जास्वंदाचं झाड आहे ना त्याला कितीतरी वर्ष झाली आहे बघा, पण ह्या सगळी माझी जी झाडं आहेत ना ही जुनी आहेत आणि या सगळ्या झाडांना माझं फक्त हीच खतं चालू आहे, त्याच्यामुळे आज झाडांना भरपूर फुलं येतात आहे आणि आज पण झाडांवरती खूप फुलं आली. आता हे खत मला असं मी हे दुसऱ्यांदा देते, तर म्हटलं आज तुमच्यावर व्हिडिओ शेअर करूया म्हणून म्हटलं सांगितलं की याच्या आधी पण मी दोन तीन वेळा खतं दिली, कारण हॉस्पिटलमधून आल्यानंतर पण झाडं पूर्ण निस्तेज झाली होती. ते पहिल्यांदा त्यांना आंघोळ घालून घेतली एक दिवस आणि नंतर दुसऱ्या दिवशी पण दोन दिवसांनी मी परत हेच खत दिलं. आता झाडांना परत पहिल्यासारखा एवढा छान बहर यायला लागला आणि एवढी फुलं फुलायला लागली ना, म्हणजे म्हणतात ना थोडंसं आपलं लक्ष, म्हणजे म्हणतात ना थोडीशी केअर झाडांप्रती जर आपण केली ना तर झाडं पण आपल्याला भरभरून देतं. म्हणून मी तुम्हाला मगाशी उदाहरण दिलं आईचं आणि मुलाचं. जसं आई मुलाला वाढवण्यासाठी स्वतःची काळजी घेते, आपण ते हवं ते खाते का, तर त्या मुलाला प-, लागलं पाहिजे मुलाच्या शरीराला. आणि मूल जन्माला आल्यानंतर पण आई खाते, कारण का आईच्या अंगामासावरती दुधावरती ते मूल वाढत असतं. तसंच झाडांचं असतं. झाडांना तुम्ही जेवढं, अ, छान प्रकारे त्याची काळजी घ्याल, जेवढं तुम्ही छान प्रकारे म्हणतात ना घरगुती जसं आपण खातो ना तसंच झाडांना पण तुम्ही घरगुती नॅचरल पद्धतीची जी खतं आहेत ना ती जर तुम्ही द्याल ना तर तुमची झाडं पण छान सर्व्हाइव्ह करतात, बरीच वर्ष ती झाडं टिकतात. आणि मग म-, बरेच जण म्हणतात की माझी कुंडी छोटी आहे, फुलं येत नाही, असं काही नाही, भले छोट्या कुंडीमध्ये. आता माझ्याकडे पण बघा सगळी झाडं ही कुंडीमध्येच लावलेली आहेत, मोठी मोठी जास्वंद. ती योग्य वेळेला छाटणी करणं गरजेचं आहे, योग्य वेळेला त्याला खत देणं गरजेचं आहे, योग्य वेळेला त्यांची केअर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही कराल ना, थोडं लक्ष त्यांच्याकडे दिलात ना तर झाडं आपल्याला खरंच खूप खूप काय बरंच काय आपल्याला निसर्गापासून मिळतं. आणि, अ, पण मी तर म्हणेन की, अ, निसर्गाकडे तुम्ही थोडंसं लक्ष द्या आणि निसर्गाला द्या, कारण निसर्गच आपल्याला भरभरून देतोय. आणि निसर्ग जर राहिला तर आपली पुढी पिढी राहणार आहे, कारण निसर्ग आहे तर मानव आहे, आणि मानवाला जर पुढे सर्व्हाइव्ह करायचं असेल तर निसर्गाला सांभाळणं तेवढंच गरजेचं आहे. तर आपल्याला झाड लावणं शक्य नाही. आता मुंबईसारख्या एरियामध्ये एखादं झाड जरी लावायचं म्हटलं तर आधी बीएमसीची वगैरे परमिशन घेऊ लागते, पण ऍटलीस्ट तुमच्या घरी जर जागा आहे, तुमच्या आजूबाजूला जर जागा आहे आणि तुम्ही लावू शकता, तर अशी झाडं लावा की ज्यांनी तुम्हालाही फायदा होईल, निसर्गालाही फायदा होईल. आणि मेन म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचं, अं, म्हणतात ना बाहेरची खतं देण्यापेक्षा नॅच-, नैसर्गिक जी खतं आहेत ना त्याच्यावरती झाडं वाढतील. तर आज असा एकंदरीत, अं, म्हणतात ना झाडांना कोणती खतं द्यावी, का द्यावी याच्या संदर्भातला हा व्हिडिओ होता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.